जय शिवराय शेतकरी मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा कारण की आपल्यातीलच खूप सारे जण मला कॉल आणि मेसेज करून कळत आहेत की आम्हाला सोयाबीन आणि कापूस अनुदानाची eKYC करताना वेबसाईटवरती विविध प्रकारची एरर पाहायला मिळत आहेत. तर आता एवढ्याच्या माध्यमाने आपण संपूर्ण काही माहिती पाहणार आहोत, ज्याद्वारे तुम्हाला आता ठिकाणी सोल्युशन मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम भेटत येईल. तर आता या ठिकाणी तुमच्या जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी पाहूयात तुम्हाला वेबसाईटवरती प्रामुख्याने कोणकोणते एरर पाहायला मिळतात. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा एरर म्हणजे UID service is not responding, please try again. त्यानंतर आहे 2 नंबरचा error, Aadhaar card number does not exist in the system. यानंतर सर्वात शेवटचा आणि महत्त्वपूर्ण एरर म्हणजे Aadhaar data is not freezed by agriculture officer. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील अशा काही पद्धतीने जर 3 एरर येत असेल तर चिंता करू नका, तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या गावातील कृषी सहाय्यकाची भेट घ्यायची आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, तिथे गेल्याशिवाय तुमचं जे काही एरर आहे त्याचं सोल्युशन मिळणार नाही. तिथे गेल्यानंतर फक्त 2 मिनिटाच्या आतमध्ये तुमचे जे काही KYC ते कंप्लीट होणार आहे. घरी जर ट्राय केला तर तुम्हाला विविध प्रकारचे एरर पाहायला मिळतात. यामुळे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही खूप जास्त मला कमेंट करत असल्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवला आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या.